आलेले नारायणगाव शहर आणि ग्रामीण भागातील जे काही पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष सर्वांचं मी अभिनंदन करतो. दोन हजार चोवीसचा जो गणपती आहे तो शांततेत पार पडला पाहिजे या अनुषंगाने आज आम्ही एक मिटिंग घेतलेली आहे. तर आमच्या काही मोजक्या, कारण शेलार साहेबांनी बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे. तर या बाबूशेठ वरती या या. तर सर्व सूचना त्यांनी बऱ्यापैकी कव्हर केलेल्या आहेत. छोटे काही थोड्या सूचना असतील त्या मी तुम्हाला परत करतो, सांगतो. बस. तर सर्वात म्हणजे काय आहे, गणपती टिळकांनी सुरू केलेला आहे. टिळक टिळकांनी सर्वांना एकत्रित करायचं होतं आणि तीच परंपरा आता आपल्याकडे चालू आहे. आणि तुमचं नारायणगाव शहर हे झपाट्याने वाढतं आहे. हायवेचं पोलीस स्टेशनचं आहे, परंतु या ठिकाणी कुठली एम I D C नाही, त्यामुळे एकदम अति म्हणजे कलकत्ता असेल, मुंबई असेल, बँगलोर, बिहार इकडचे लोक नाही आहेत, पण त्यातली त्यात बऱ्यापैकी बांधकाम व्यवसायातील लोक आलेले आहेत, इतर व्यवसाय करण्यासाठी लोक आलेले आहेत. तर हायवेचं गाव आहे, धावपळीचं गाव आहे. आणि आपण जे काही मंडळ आता काहींना पंचवीस वर्ष झाली असतील, काहींना दहा वर्ष झाली असतील, काहींना पाच वर्ष झाली असतील, तर सर्वांना मला विनंती करतो मी की धर्मदाय आयुक्ताकडून त्याची नोंदणी करून घ्या आणि त्या नोंदणीचे पेपर पोलीस स्टेशनला द्या. एक खिडकी योजना आमच्या एस पी ऑफिसला पण आहे आणि तुम्हाला काही सहकार्य लागत असेल तर आमचे गोपनीय शाखेचे दत्ता डेमरे म्हणून आहेत, ते सुद्धा तुम्हाला मदत करतील. पण शक्यतो मंडळाचं रजिस्ट्रेशन असणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की मंडळाची वर्गणी गोळा करत असताना आमच्याकडे कॉल प्राप्त होता की माझी काय हजार रुपयाची अपेक्षा आहे, पाचशे रुपयाची अपेक्षा आहे, पण दहा हजार मागणार, दोन हजार मागणार, पंधरा हजार मागणार, असं काही करू नका. कारण भारतीय राज्यघटनेने ते अधिकार दिलेले आहेत सर्वसामान्य नागरिकांना. त्यांनी जर कोणी तक्रार जर केली तर तुमच्यावरती खंडणीचा सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, मंडळाच्या पदाधिकाऱ्यावरती, अध्यक्षावर. तसं काही करू नका, स्वइच्छेने वर्गणी गोळा करा. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस गणपतीची स्थापना होते, स्थापना झाल्यापासून तर विसर्जनापर्यंत त्या पदाधिकारी, अध्यक्ष, ते कार्यकर्ते यांची ती जबाबदारी आहे. मूर्ती कुठलंही भंग होता कामा नये, तिथं चोवीस तास लक्ष तुम्हाला द्यायचं आहे. पोलीस तर पोलिसाचं काम करणारच आहेत, आमच्या मोबाईल पेट्रोलिंगला येतील. तुमच्या मंडळाजवळ एक वही ठेवा, जेणेकरून त्या वहीमध्ये आमचे अधिकारी, पेट्रोलिंगचे कर्मचारी, बीट मार्शल हे वारंवार सह्या करतील. तर एवढी आमची एक विनंती आहे की नोटबुक ठेवा तुम्ही, छोटीशी एक काय चाळीस पेजेसची ठेवली तरी चालेल. दुसरी गोष्ट की पुणे शहर हे गणपतीचं माहेरघर आहे आणि संपूर्ण फॉरेन कंट्रीतले लोकसुद्धा हा उत्सव बघायला येतात. तर आपल्याकडे जे काही देखावे करणार आहेत ते कुठल्या धर्माच्या बाबतीत, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की धर्म दुखवला जाणार नाही असे ते देखावे असावे, जेणेकरून मूर्तीची उंची लिमिटेड असावी. मूर्ती ज्यावेळेस विसर्जित विसर्जनासाठी जाणार आहे किंवा स्थापनेसाठी येणार आहे त्यावेळेस तिचा जो ट्रॅक्टरवरचा देखावा जो आहे तो लिमिटेड असावा, की जेणेकरून कुठल्याही वायरला तो टच होता कामा नये. आमचे अधिकारी एम एस सी बीला पत्रव्यवहार करतात, परंतु काही वायरिंग इतक्या प्रमाणामध्ये आहे, तुमच्या मोठ्या बाजारपेठेमध्ये बघितलं तर खूप लोंबलेल्या वायरिंग आहे. तर त्या अनुषंगाने ती प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. नंतर मंडळाचं जे काही तुमचं स्टेज आहे त्या स्टेज कुठल्याही रस्त्याला जाण्या येण्यासाठी आडवं येऊ नये, त्रासदायक होऊ नये अशा पद्धतीचं ते असलं पाहिजे. त्याची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीची परवानगी घ्या, महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेची परवानगी लागते. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये ते नियम फॉलो केले जातात. पण ग्रामीण भागामध्ये काय होत आहे काय होत नाही, आपण दरवर्षी करतो, तसं काही करू नका. आणि सर्वात आता महत्त्वाची सूचना म्हणजे काय आहे की समाजामध्ये अतिरेकी संघटना ऍक्टिव्ह झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाणच्या, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये प्रिकॉशन काय घ्यायची आहे की आपण जर मंडळ बसवलं असेल आणि मंडळाच्या पुढे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असेल तर त्या ठिकाणी सी सी कॅमेरे लावा. नंतर एखादी वस्तू जर अज्ञात वस्तू आहे, समजा ट्रान्झिस्टर आहे किंवा मोबाईल आहे, तर त्या मोबाईलमध्ये सुद्धा बॉम्ब प्लांट होऊ शकतो. तर अशी एखादी वस्तू, आक्षेपार्ह वस्तू दिसली तर त्याची माहिती जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला द्या. पोलीस स्टेशन शेलार साहेबांचा नंबर आहे, माझा मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
मी परत एकदा रिपीट करतो, माझा मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस चव्वेचाळीस शून्य शंभर. मी तालुक्याचा इन्चार्ज आहे डी वाय एस पी या नात्याने, तर माझाही नंबर असू द्या. तर कुठलीही आक्षेपार्ह वस्तू जर तुम्हाला गर्दीच्या ठिकाणी सापडली तर त्याची माहिती नियंत्रण कक्ष संबंधित पोलीस स्टेशनला कळवा की जेणेकरून कुठलाही पुढचा अनर्थ टळेल. कारण नंबर परत रिपीट करतो, double nine two three double four zero one double zero, शेवटचा शंभर नंबर आहे. फार नंबर सोपा आहे, नव्याण्णव तेवीस चव्वेचाळीस शून्य शंभर. वाणी साहेबांना पाठ आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी महिला येतात तर महिलांचं संरक्षण करणं पोलिसांचं तर आहे, परंतु आपण सुद्धा सिव्हिलमधले एक पोलीस नागरिक आहात आणि एक भारताचे नागरिक आहात, आपलं पण कर्तव्य आहे. तर त्या ठिकाणी आपण आपले स्वयंसेवक लावतील आणि स्वयंसेवक लावून त्या गर्दीवरती नियंत्रण करतील. नंतर चौथी गोष्ट अशी आहे की जे काही स्ट्रीट लाईट आहे, रस्त्यावरचे लाईट आहेत, त्या रस्त्यावरच्या लाईटच्या पोलमधून वायरिंग करतात. तसं काही करू नका. मीटर घ्या, कायदेशीर मीटर घेऊन एम एस सी बीची परवानगी घ्या आणि त्या अनुषंगाने वायरिंगचं प्रमाणपत्र घ्या. एम एस सी बी कडून प्रमाणपत्र घ्या किंवा तुमच्या जो कोणी वायरमन असेल त्याचं प्रमाणपत्र घ्या, की हे सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. आता विसर्जनाच्या दिवशी मंडळ काय करतात, डीजे लावतात. आता तुमच्या शेलार साहेबांनी सांगितलं की इथल्या मंडळांनी काही डीजे लावलेले नाही आणि डीजे लावू पण नका. डीजेला झोन ठरवून दिलेले आहे. औद्योगिक झोनमध्ये किती डेसिबल पाहिजे, शांततामय झोन म्हणजे शाळा असतील, हॉस्पिटल असेल, अशा ठिकाणी किती डेसिबल पाहिजे. तिसरी गोष्ट, रेसिडेन्शियल एरियामध्ये किती असेल. तर यावर्षी सुप्रीम कोर्टाचे आम्हाला सूचना आहेत, त्याचप्रमाणे डी जी मॅडम कडून सूचना आलेल्या आहेत, महाराष्ट्र पोलीस कडून. जर एखादा डीजे चालू असेल तर त्याचं रिडिंग आम्ही घेतो. तर त्याची प्रोसिजर थोडक्यात समजून सांगतो, कारण प्रत्येक माणसाला माहिती पाहिजे. नुसता गणपती पूर्ण मर्यादित नसून आपल्याकडे लग्न कार्य होतं, वराती होतात, इतर सण होतात.
तर याच्यामध्ये नॉईज पोल्युशनचं एक मशीन आहे. त्या नॉईज पोल्युशनच्या मशीनमध्ये आम्ही कॅलिब्रेशन करतो. कॅलिब्रेशन म्हणजे एखादी आपण गाडी घेतली तर तिचं रजिस्ट्रेशन आपण करतो आणि फिटनेस सर्टिफिकेट घेतो, तसं कॅलिब्रेशन करतो. आणि कॅलिब्रेशनचं सर्टिफिकेट आल्यानंतर आमची टीम रवाना होते स्टेशन डायरीला नोंद करून. त्यामध्ये दोन पंच असतात, अधिकारी असतो, एक व्हिडिओ कॅमेरा असतो आणि एक मशीन चालवणारा असतो. ज्यावेळेस तुमचं मंडळ येईल किंवा कुठलाही सण असेल तर अशा वेळेस स्टेशन डायरीला नोंद करून आमची टीम रवाना होते. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दोन पंचासमक्ष त्याचं रिडिंग घेतलं जातं. त्याचं रिडिंगमध्ये स्लिप येते की नॉईज पोल्युशन किती आहे, मर्यादेपेक्षा जास्त आहे. आता मी जे बोलतो ते सुद्धा नियमबाह्य आहे, या हॉलमध्ये बोलतो ते. तर त्याचं नॉईज पोल्युशनचं रिडिंग घेतल्यानंतर दोन पंचांच्या सह्या होत्या, तिथे जे रिडिंग घेतलं जातं त्याची सही होते, त्या घटनास्थळाचा पंचनामा होतो, कॅमेऱ्यामध्ये त्या मंडळाची शूटिंग होते, त्या गाडीची शूटिंग होते, त्या गाडीचा नंबर घेतला जातो, डीजेच्या नावाने जी काही कोणी चालवत असेल डीजेचं मशिनरी त्याचं नाव येतं. आणि त्याच्यामध्ये मग दुसऱ्या दिवशी त्यावेळेस समजा आम्ही आठ वाजता शिवाजी चौकात घेतलं तर दुसऱ्या दिवशी आठ वाजता आम्ही तिथे परत नॉईज पोल्युशन घेतो. तो नॉर्मल नॉईज पोल्युशन आणि घटनेच्या वेळेस घेतलेलं नॉईज पोल्युशन याच्यामध्ये किती डिफरन्स आहे आणि याच्यावरनं मग ती कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कारवाई होते. तर अशी कारवाई कृपया करून होऊ देऊ नका, जेणेकरून शासनाला, पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा की जेणेकरून पेशंट असतील, त्यांच्या कानाचे पडदे फाटलेले आहेत, लेझरचे लाईट वापरले जातात, त्याच्यामुळे डोळ्यांचे रेटिना खराब झालेले आहेत. तर माझी अशी विनंती आहे प्रत्येक मंडळाला की तुम्ही पारंपरिक वाद्य लावा, ढोल ताशा लावा, बँड लावा. आणि डीजे लावल्यानंतर मग ते थोडंसं मद्यप्राशन करणं आणि त्यातून मग नाचताना एकमेकाला धक्का लागणं आणि मग त्यातून भांडणाचं रूपांतर होणं आणि मग गुन्हा दाखल करणं. आता गुन्हा दाखल करत असताना आता बी एन एस कायदा आहे, त्याच्यामध्ये शिक्षेचं प्रमाण कसं वाढलं जाईल याच्या सूचना शासनाने निर्देशित केलेल्या आहेत. म्हणजे तुमचा पंचनामा केला तर इन कॅमेऱ्यात पंचनामा होईल, तुमचं स्टेटमेंट इन कॅमेऱ्यात होईल. तर अशा गोष्टी आहेत. तर कोणीही कायदा हातात घेऊ नये अशी आमची इच्छा आहे. पोलीस डिपार्टमेंटला जेवढं तुम्ही सहकार्य करताल ते चांगली गोष्ट आहे. आता मागच्या वर्षी मी गणपतीला तुमच्या इथे मिटिंगला पण आलो होतो. त्याचप्रमाणे मी जुन्नर शहराचं तिथे मॉनिटरिंग करत असतो. तर जुन्नर शहरामध्ये मानाचे पंधरा गणपती आहेत आणि नेहमीच्या रूटवरती चालतात. आमदार साहेब सिद्धिविनायकचा जो पहिला गणपती त्याचे पूजन करतात आणि तिथून ती मिरवणूक सुरुवात होते. तर आम्ही आमदार साहेबांना सुद्धा सूचित केलं होतं की सर आपण लवकर या आणि लवकर आल्यानंतर गणपती मंडळ मानाचे गणपतींची मिरवणूक लवकर चालू होईल आणि लवकर संपेल. म्हणजे बाराचा जो टायमिंग दिलाय तुम्हाला, तर त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी खरोखर आम्हाला मदत केली. ते स्वतः लवकर आले, त्यांनी पूजा वगैरे केली आणि मंडळ लवकर का निघाले. आणि सकाळी आम्ही अकरा वाजता मंडळ सुरुवात केली आणि बरोबर बाराला पाच कमी असताना शेवटच्या पंधराव्या मंडळाला वाजवण्याची संधी वीस मिनिटं दिली. म्हणजे जुन्नर शहरामध्ये जे काही शेवटचे दोन तीन मंडळ होते त्यांची व्यथा अशी होती की सर आम्ही लाख दीड लाख रुपये खेळांना खर्च करतो, परंतु नगरपालिका चौकामध्ये आल्यानंतर तो चौक मानाचा चौक समजला जातो, जसा तुमच्याकडे शिवाजी चौक मानला जातो, तर त्या ठिकाणी आम्हाला वाजवायलाच मिळत नाही. आमचा गणपती त्या चौकापर्यंत येण्याच्या अगोदरच बंद होतो. तर ही मीटिंगमधली गोष्ट त्यांनी सांगितल्यानंतर मी आणि नारायण पवार पी I होतो, आम्ही टायमिंग दिले होते आणि आम्ही प्रत्येक मंडळाच्या दारात गेलो आणि त्यांना लवकर काढण्याच्या सूचना दिल्या. त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आमचं ऐकून काढलं. मग अकराला निघाल्यानंतर बारा म्हणजे तुम्हाला तेरा तास मिळाले. तेरा तासामध्ये तुम्ही भरपूर नाचा, दमेपर्यंत नाचा, आमचं काही म्हणणं नाही आहे. पण आम्हाला बारा वाजता बंद करण्याचे नियम अटी आहेत आणि आम्हाला कंट्रोल विचारतो. मग या अनुषंगाने आम्ही प्रत्येक मंडळाला तिथे नगरपालिका चौकात वीस मिनिटं दिले आणि शेवटची आतापर्यंतच्या इतिहासातली पहिली मिरवणूक आहे की शेवटच्या गणपतीला वीस मिनिटं वाजवायला मिळाली आणि बाराला पाच कमी असताना संपलं. आशाताई ते सुद्धा आले होते तिथे आणि त्याची चर्चा संपूर्ण जुन्नर शहरामध्ये होते. त्याच अनुषंगाने त्याच धर्तीवरती आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला पण मदत करा, आम्हालाही मदत करा आणि तुम्ही एक मंडळाचे पदाधिकारी म्हणून नियम फॉलोअप करा, एवढीच आमची सूचना आहे महत्वाची.
आता सोळा तारखेला मोहम्मद पैगंबर जयंती येते, तर मोहम्मद पैगंबर जयंती सोळाला येते आणि विसर्जन सतरा तारखेला इकडे चर्च गणेशाचं. तर याच्यामध्ये आम्ही मुस्लिम बांधवांची विश्वासात घेऊन मिटिंग घेऊन अठराला त्यांनी जर काढली मिरवणूक तर त्यांना आम्ही विनंती करणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्णच ते काम चालू आहे आणि त्यांचं अनुमोदन मिळेल आपल्याला, की जेणेकरून गणपतीच्या मिरवणुकीला कुठलाही अडथळा निर्माण होता कामा नये आणि त्यांच्याही सणाला अडथळा निर्माण होता कामा नये. जे तुम्हाला रूट दिलेले आहेत त्या रूटमध्ये कधीही बदल करू नका. काही मंडळं समजा पूर्वे बाजूकडून आले आणि एक मंडळ पश्चिम बाजूकडून चाललं तर त्याच्यामध्ये क्लॅशेस होतात. क्लॅशेस करू नका. प्रत्येकाने वेळेचं भान ठेवा. तुम्हाला जे रूट दिलेले त्या रूटप्रमाणेच चाला. विसर्जन करत असताना घाट घाट जे असतील त्या घाटावरती पुरेसा लाईट ग्रामपंचायतीने, मी बाबूशेठला विनंती करतो की तुम्ही लाईट आणि पोहणारे आणि लाईफ जॅकेट ठेवावेत आणि लहान मुलांना सांभाळा की की कुठलाही अनुचित प्रकार घडता कामा नये, कारण हा मंगलमय वातावरण असतं, त्या मंगलमय वातावरणाला कुठलाही गालबोट लागता कामा नये हीच आमची अपेक्षा आहे. आणि गणपती तुमच्यामुळेच शांत होणार आहे. तुम्ही सुद्धा एक सिव्हिल याच्यातले पोलीस आहात आणि सर्वात जास्तीत जास्त सूचना कव्हर केलेल्या आहेत साहेबांनी, बाकीच्या सूचना मी काही करणार नाही. आणि ग्रामपंचायतीचे बाबूशेठ, तुम्ही सरपंच या नात्याने जास्तीत जास्त सी सी कॅमेरे लावावेत की जेणेकरून त्याची दहशत राहील आणि आम्हालाही काम करताना सोपं होईल. आणि इथून पुढे नारायणगाव शहरामध्ये कायमचेच सी सी कॅमेरे बसवावे, जसं आम्ही प्रपोजल केलेलं आहे जुन्नर शहराचं, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन जी काही वर्गणी स्वइच्छेने एकत्र केली तर त्याच्यातून चांगल्या समाजाच्या म्हणजे फायद्यासाठी थोडं आर्थिक सहाय्य केलं तर त्याप्रमाणे आपण कॅमेरे पण बसवून घेऊ, त्याचा ॲक्सेस ग्रामपंचायतीत राहील, नंतर पोलीस स्टेशनला राहील. आणि बिबट्याचा वावर भरपूर आहे ग्रामीण भागामध्ये, जे काही पोलीस पाटील आले असतील, ग्रामीण भागातील मंडळं आले असतील तर त्यांनी सुद्धा रात्रीचे कार्यक्रम गेल्यानंतर जाताना येताना सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून ग्रुपनी जा, vehicle four way four vehicle वापरा, जेणेकरून उसातून कुठलाही बिबट्याचा हल्ला होणार नाही याची दक्षता घ्या. आम्ही जे काही सूचना देतो त्या सूचना तुम्ही ग्राउंड लेवलला पोहोचत करा. तुमच्या गावामध्ये पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी एकदम गावातल्या वस्तीवरती एखादा बंगला असेल त्यांना सुद्धा माहिती द्या, सूचना द्या आणि चांगला गणपतीचा सण आपण साजरी करू मंगलमय वातावरणामध्ये. आणि तुम्हाला गणपतीच्या मी शुभेच्छा देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.